अहो, असं आश्वासन देऊ नका, यांनी दिलेत मला, यांनी मला फार आश्वासनं दिली आहेत, पण बरोबर घेऊन जाण्याचं ते सारखे विसरतायत. हा मोठा प्रॉब्लेम आहे सध्याचा. अध्यक्ष महोदय, मुंबई गोवा महामार्गाचं काम 10 वर्ष झाले, अजून पूर्ण झालं नाही. या 4 वर्षात 5 वर्षात पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. नितेश राणे आता मंत्री झालेले आहेत. मला खात्री आहे की जोरदार प्रयत्न करून हा प्रकल्प लवकर ते पूर्ण करतील. अहो, असं आश्वासन देऊ नका, यांनी दिलेत मला, यांनी मला फार आश्वासनं दिली आहेत. झालं का? घेऊन गेलं का मला? ते प्रॉब्लेम तो आहे, माझा प्रोजेक्ट पूर्ण होण्यावर नाही आहे, पण 2019च्या आधी त्यांनी भाषण केलं, जयंतराव 2019ला ट्रान्स हार्बर लिंक पूर्ण होईल आणि तुम्ही आणि मी एकत्रित जायचंय. 19 नाही होत, प्रकल्प मोठा असतो, 22ला झालं, 23ला झालं, पण बरोबर घेऊन जाण्याचं ते सारखे विसरतायत. हा मोठा प्रॉब्लेम आहे सध्याचा.
इशारों इशारों में क्या हो रहा है?
नाही, आश्वासनच, सभागृहातलं आश्वासन आहे त्यांचं. ते आश्वासन देतात ते पाळत नाही, तसा माझा अनुभव फार वर्षापासून आहे. अध्यक्ष महोदय, टोलच्या बाबतीतही आजही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जनतेला टोल भरावा लागतोय. ज्यांची मुदत संपलेली आहे तिथंही टोलची वसुली अजूनही चालू आहे. त्यामुळे टोलमुक्त महाराष्ट्र ही जी घोषणा होती तीही पूर्ण करण्याची संधी या 5 वर्षात माननीय मुख्यमंत्र्यांना मिळेल अशी मला खात्री आहे.